अवघ्या काही मिनिटांमध्ये आता ही पालखी पुण्यात पोहोचणार आहे, पण त्यापूर्वी हे जे धारकरी आहेत ते इथे आपण पाहतोय. शिवाजीनगर परिसरामध्ये जी बँक ऑफ महाराष्ट्र आहे त्याच्यासमोर हे सर्व धारकरी आता एकत्रित आलेले आपल्याला दिसत आहेत. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून वारकरी आणि धारकरी यांचा एक संगम होतो आणि तो संगम गेल्या अनेक वर्षांपासून वादाच्या भोवऱ्यामध्ये आहे. दरवर्षी जे भिडे गुरुजी आहेत त्यांच्या त्यांच्या माध्यमातून हा संपूर्ण जो संगम आहे तो होत असतो. त्यांच्या अध्यक्षतेखाली हे सर्व जे धारकरी आहेत ते एकत्र येतात आणि त्याच्यानंतर ते वारकरी आणि धारकरीचा संगम जो आहे तो एकत्र येतो. हे शिवप्रतिष्ठान जे आहे त्यासोबतच हिंदुस्थान प्रतिष्ठानकडून हे संपूर्ण वारकरी धारकरी जे आहे तो संगम होतो. गेल्या अनेक वर्षांपासून जे पुण्यातलं जंगली महाराज रस्त्यावरचं जंगली महाराज मंदिर आहे तर त्या ठिकाणी हे सर्व धारकरी एकत्र येतात आणि ते एकत्र आल्यानंतर त्यांना जे भिडे गुरुजी आहेत, संभाजी भिडे गुरुजी जे आहेत तर ते संबोधित करतात. मात्र काही वर्षांपूर्वी या धारकऱ्यांकडून तलवारी ज्या आहेत त्या या वारीमध्ये घेऊन आल्याचा आरोप केला गेला आणि त्यामुळे तेव्हापासूनच ही वारकरी धारकरी संगम जो आहे तो जरा वादाच्या भोवऱ्यात अडकलाय. आज सुद्धा पुण्यातलं जे जंगली महाराज मंदिर आहे त्या मंदिराच्या इथे संभाजी भिडे जे आहेत ते या सर्वांना संबोधित करण्यात होते. मात्र पोलिसांकडून या सर्व धारकऱ्यांना त्या जंगली महाराज रस्त्यावरून जंगली महाराज मंदिरातून बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि ते आता या संपूर्ण शिवाजीनगरच्या भागामध्ये एकत्र आलेले आहेत आणि जे भिडे गुरुजी आहेत ते सुद्धा इथे आहेत. एकूणच दरवर्षीच त्यांचं जे संगम असतो किंवा भिडे गुरुजींचं भाषण जे असतं ते वादाचं ठरतं, त्यामुळे त्यांना यावेळेस परवानगी मिळालेली नाहीये. नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण मोना येनपुरे, Civic Mirror.